या सरकारला मी इशारा देतो, जो काय ओबीसी आरक्षण हल्लाबोल सुरू केलेला आहे ताबडतोब मागे घ्या. जरांगे स्वतः म्हणतायत की ऐंशी टक्के मराठे हे ओबीसीवर त्यांनी घुसवलेले आहेत.
महाराष्ट्रातल्या जालन्यातल्या वडीगोद्री येथे लक्ष्मण हाके यांच्या सुरू असलेल्या ओबीसी आरक्षण बचाव उपोषणाला ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी भेट दिली आहे. यावेळेला महाराष्ट्रात जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या माध्यमातून ओबीसींच्या आरक्षणावरती जो हल्लाबोल सुरू आहे त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी हे उपोषण सुरू करण्यात आल्याची प्रतिक्रिया ओबीसी बहुजन पार्टीचे अध्यक्ष प्रकाश शेंडगे यांनी दिली. यावेळेला मुख्यमंत्री शिंदे यांनी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्याशी फोनवरून संवाद साधला. ओबीसी बहुजन पार्टीचे अध्यक्ष प्रकाश शेंडगे यांच्या मोबाईलवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लक्ष्मण हाके यांना ओबीसी आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही याची ग्वाही दिली आहे. मात्र या प्रश्नाबाबत आपल्याला लेखी आश्वासन द्यावं अशी मागणी लक्ष्मण हाके यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली असून या मागणीवरती लक्ष्मण हाके ठाम आहेत. जोपर्यंत हे लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत उपोषणावर ठाम असल्याचं लक्ष्मण हाके म्हणालेत. यावेळेला बोलताना प्रकाश शेंडगे काय म्हणालेत ऐकूया.
या महाराष्ट्रामध्ये जे जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या माध्यमातून जो काय ओबीसीवरती जो हल्लाबोल झाला आरक्षणावरती, त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी म्हणून, त्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून म्हणून आणि आमच्या ओबीसीचे आरक्षण संरक्षण करण्यासाठी म्हणून जर ते उपोषण करू शकतात तर आम्हीही उपोषण करू शकतो. हम भी कुछ कम नाहीये. हे तर एकच उपोषण आहे, आता पुण्यामध्ये सुरू झालेलं आहे, उभ्या महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये उपोषण सुरू होईल. म्हणून या सरकारला मी इशारा देतो की आपण ताबडतोब हा ओबीसीवरती जो काय ओबीसी आरक्षण हल्लाबोल सुरू केलेला आहे तो हल्ला आपण तुम्ही ताबडतोब मागे घ्या. जे काय आपण कुणब्यांचे दाखले आपण द्यायचा जी आर केले आहेत ते सगळे जी आर आपण ताबडतोब रद्द केले गेले पाहिजेत. ही जी अधिसूचना जी आपण काढलेली आहे सगळे सोयऱ्यांची ती सुद्धा आपण मागे घेतली पाहिजे. आणि जर हे नाही झालं तर मग मात्र या महाराष्ट्रातला ओबीसी जो आहे तो ओबीसी आता हे आंदोलन आता वडीगोद्री सुरू झालेलं आहे, पुण्यापर्यंत पोहोचलेलं आहे. हे उभ्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ह्या आंदोलनाचा वणवा जो आहे, या उपोषणाचा वणवा उभ्या महाराष्ट्रामध्ये पेटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी विनंती आहे सरकारला, मुख्यमंत्री महोदयांना, दोन्ही डीसीएमला की आपण ओबीसीच्या आरक्षणाला जे आहे जो काय तुम्ही धक्का लावलेला आहे, जरांगे स्वतः म्हणतायत की ऐंशी टक्के मराठे हे ओबीसीवर त्यांनी घुसवलेले आहेत, पण त्याच्या बाबतीत सरकारकडून काही सुद्धा त्या ठिकाणी स्पष्टीकरण आलेलं नाही. माझी विनंती आहे सरकारला की आपण हा विषय एकदाचा स्पष्टपणे सांगावं की धक्का कसा लागला नाही.
मुख्यमंत्र्यांकडून काय आश्वासन मिळालं तुम्हाला काही आता बोलताना?
मुख्यमंत्री महोदयांना मी जे काय सांगायला सांगितलं ते म्हणाले की आम्ही सगळे विचार करून तुम्हाला कळवतो. आता ते विचार करतील आणि ते काय चर्चा करतील ते बघूया. ते सोमवारपर्यंत सोमवारपर्यंत काय ते त्यांचे ओबीसी कल्याण मंत्री जे आहेत त्यांना काय ते सूचना ते देणार आहेत.
बैठक वगैरे?
त्यामुळे सोमवारची आम्ही वाट पाहतोय, ते काय सूचना देत आहेत, काय पत्र घेऊन येत आहेत याची आम्ही वाट बघू.